त्या टेम्पोने तिच्या भावी स्वप्नांचा चुराडा केला आणि हसत खेळत ती कायमची देवाघरी गेली. पाहूया तिच्या स्वप्नांची सविस्तर बातमी. काल दुपारी मोगराळे घाटाच्या पायथ्याशी दुधेभावी तालुका फलटण गावच्या हद्दीत आयशर टेम्पोने दुचाकीला समोरासमोर धडक दिली आणि या धडकेत दुचाकीवरील शिवानी सुभाष मगर वयवर्ष बावीस राहणार malavdi तालुका माण ही युवती जागीच ठार झाली. तर दुचाकी चालक युवक धीरज हिंदुराव सराटे राहणार malavdi तालुका माण हा जखमी झाला. malavdi येथील सत्वशीला आणि सुभाष मगर हे वारकरी दाम्पत्य संप्रदायातील व धार्मिक वृत्तीचे आहेत. त्यांना ओंकार व शिवानी ही दोन अपत्य. कोविड काळात सप्टेंबर दोन हजार एकोणीसमध्ये त्यांच्या ओंकार या तरुण मुलाचे मेंदू विकाराने आकस्मिक निधन झाले. मगर दाम्पत्यासाठी हा खूपच मोठा धक्का होता. गेली चार वर्षे हे दुःख पचवून त्यातून ते कसे बसे सावरत असतानाच काल अचानक पुन्हा एकदा त्यांच्यावर काळाने घाला घातला. शिवानीचं अपघाती निधन होऊन या दाम्पत्यावर पुन्हा दुःखाचा डोंगर कोसळला. यामुळे malavdi गावात हळहळ व्यक्त केली जाते. सुभाष मगर आणि धीरज सराटे हे दोघे आध्यात्मिक वृत्तीचे, यामुळे दोन्हीही कुटुंबात मोठा जिव्हाळा होता. धीरज यांचा विवाह सव्वीस फेब्रुवारी रोजी होता. या निमित्ताने खरेदी करण्यासाठी तो शिवानीला दुचाकीवरून फलटणला सोबत घेऊन गेला होता. लग्न खरेदी झाल्यावर दुचाकीवरून मलवडीला येत असताना मोगराळे घाटातील पहिल्याच वळणावर समोरून आयशर टेम्पोच्या रूपाने त्यांचा काळ येत होता. आयशर टेम्पोने विरुद्ध बाजूने येऊन त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या दुचाकीवर पाठीमागे बसलेली शिवानी ही आयशर टेम्पोखाली आल्याने जागीच गतप्राण झाली, तर धीरज हा गंभीर जखमी झाला. दोघांनाही तात्काळ उपचारासाठी नेण्यात आलं, पण शिवानी आधीच मयत झाली होती. एक हसतमुख, हरहुन्नरी व विटा येथे डीएड शिक्षणशास्त्रातील पदविकाचे शिक्षण घेत असलेल्या युवतीचा आयशर टेम्पो रूपी काळाने तिच्या स्वप्नांची राख रांगोळी केली आणि ती त्यात कायमची देवाघरी गेली. या अपघाती मृत्यूने गावात हळहळ व्यक्त होत आहे. Apala avaj news network, Eknath Waghmode, Dahiwadi.